स्वामी सांगतात, लोकांचे वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका, कारण कर्माची फळं एक दिवस सर्वांनाही भोगावीच लागतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण जी स्त्री कुठल्या दिवशी केस धुते किंवा जी स्त्री या दिवशी केस धुते तिचा पती करोडपती होतो असं म्हणतात. तर काही शास्त्रानुसार काही गोष्टी अशा असतात की त्या जर पाळल्या तर नक्कीच त्याचा लाभ होतो. परंतु आपलं आपलं कसं असतं की काय करायचं आहे, जाऊन द्या, कुठलं शास्त्र कुठलं काय, असं असं नसतं. कारण कुठलीही गोष्ट शास्त्राला धरूनच असते. त्यामुळं तुम्ही आपली संस्कृती नक्कीच जपा. तर कुठल्या दिवशी केस धुवायचे हे आज आपण पाहणार आहोत. कोणता खास दिवस आहे ज्या दिवशी महिलांनी केस धुतले तर त्यांचे संपूर्ण घर श्रीमंत होते, तर आज आपण ते पाहूया. कोणत्याही विशेष सणाला केस धुता येतील किंवा येत नसतील तर त्यावर काय उपाय करू शकते ही आज आपण पाहणार आहोत. तर घरातील लक्ष्मीचे स्वरूप आणि वागणे जर घरच्या लक्ष्मीचे धर्मानुसार असेल तर त्या घराचे मंदिर नक्कीच बनते. जर एखादी स्त्री या नियमाचे पालन करते तर तिच्या वागण्यामुळे त्याचे तिचे मंदिर सुंदर, घर हे सुंदर. आपले देवी देवतासुद्धा आपल्या श्रेष्ठ अर्घालाच आपली शक्ती मानतात, त्या शंका नाही. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णूसाठी देवी लक्ष्मी सर्वोच्च आहे. शिव देखील शक्तीशिवाय अपूर्ण आहे. आपल्या समाजात महिलांना अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती आणि वैभव मानले जाते. काही नियम जे असे असतात की ते पाळले नाही तर स्त्रीला आणि तिच्या घरातील पतीला किंवा मुलांना त्याचा दंड किंवा त्यांचा त्रास हा भोगावाच लागतो. केस केव्हा धुवावेत आणि कधी धुवू नये याचे नियम तुम्हाला आज मी सांगणार आहेत. ज्या महिला विवाहित आहेत त्यांना सुद्धा कळेल की केस कधी धुवायचे किंवा केस धुण्यासाठी उत्तम दिवस कोणता किंवा कोणत्या दिवशी केस धुणे शुभ मानले जाते किंवा अशुभ मानले जाते हे आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम अविवाहित मुलींनी बुधवारी केस कधीही धुवू नये. त्यांनी विशेषतः ज्यांच्या पाठी भाऊ आहे त्यांनी बुधवारी कधीही केस धुवू नये असे म्हणतात. त्यामुळे त्यांच्या धाकट्या भावाला त्रास सहन करावा लागतो असं शास्त्रात सांगितले आहे. तर काही समस्या हे असतात, काहींना वाटलं की बुधवारी केस धुवावे तर असं म्हणतात की त्या पाण्यात तुम्ही गोमूत्र आणि हळद टाकून केस धुतले तरीही चालेल. दुसरा म्हणजे आजचा काळ बदलत आहे, तुम्हाला शुभ अशुभ किंवा शुभ मुहूर्त ह्या गोष्टी माहीतच नाही. त्यामुळे केस तुम्ही कधीही कापता, तुम्हाला जेव्हा सवय तेव्हाच तुम्ही केस कापता. तर तुम्ही शुभ तिथीला केस कापू नयेत किंवा धुवू नयेत. तर या गोष्टी कधी कधी तर त्यांनी एक दिवस आधी सर्व कराव्यात. त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही. तर तसेच एकादशी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी केस धुवू नये आणि कापू नये. असं म्हणतात की चंद्राचा प्रभाव आपल्या भाग्यावर त्यामुळे पडू शकतो. तिसरी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कोणत्याही दिवशी जर उपवास केला तर त्या दिवशी तुम्ही चुकूनही केस धुवू नका. त्याच्या एक दिवस आधी तुम्ही केस धुवून शुद्ध व्हाल. उपवासाच्या दिवशी केस जर धुले तर ते काही तुम्हाला अपाय हे घडू शकतात. त्यामुळे एकादशी दिवशी तुम्हाला जर केस धुवायचे असेल तर कच्चे ते कच्चे दूध तुम्ही त्या पाण्यात टाकून केस धुवू शकता. चौथी गोष्ट म्हणजे विवाहित महिलांनी गुरुवारी केस कधीही धुवू नये. या दिवशी केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनीही केस धुवू बी नये आणि कापूही नये. शास्त्रानुसार तुम्ही ऐकलेच असेल की गुरुवारी घर पुसून टाकू नये. बृहस्पती हा देवांचा गुरु मानला जातो. असे मानले जाते की गुरुवारी केस धुणे आणि कापल्याने घराचे आरोग्य बिघडते, आजारपण पाठीशी लागते, आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात, तुमचे ग्रहही त्यांची स्थिती बदलू शकतात. हे सर्व गुरुमुळे घडते. तर पाचवी गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा व्हावा अशी इच्छा असेल तर महिलांनी गुरु शुक्रवारी केस धुतले पाहिजे. सहावी गोष्ट, शनिवारी हा शनी महाराजांचा दिवस मानला जातो. या दिवशी तेल केसांना तेल लावू नका आणि केसही धुवू नका. यामुळे शनीची वाईट नजर तुमच्यावर राहते आणि काही कारणास्तव शनिवारी जर केस धुवावे लागले तरी थोडे हळद आणि बेसन टाकून तुम्ही केस धुवू शकता. सर्वप्रथम आपल्या केसावर. सातवी गोष्ट, स्त्री असो किंवा पुरुष, केस कापण्यासाठी शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुण्यासाठीही शुभ मानले जाते. शुक्रवारी देवी लक्ष्मीचा वार आहे, म्हणूनच स्त्रियांनी या दिवशी केसाची स्वच्छता जरूर करा. त्यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. एक मत आहे की विवाहित स्त्री सिंदूराने भांग भरून कोणत्याही पूजेत सहभागी होऊ शकते, कारण भरलेली भांग हे विवाहित महिलेच्या स्त्रीच्या सौभाग्याचं प्रतिनिधित्व करते. असे मानले जाते की स्वतः देव देखील नाकारू शकत नाहीत. पुरुषांनी नेहमी आंघोळ करून केस धुतल्यानंतर पूजेत सहभागी व्हावे, तर विवाहित महिलांनी केस न धुता सिंदूर लावून पूजेत सहभागी झाले तरीही चालेल. परंतु आपण सिंदूरबद्दल बोलतो तेव्हा आपण हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे की कुठल्याही चुकीचा सिंदूर तुम्ही लावू नका. पतीच्या मृत्यूनंतर पतीच्या मृत्यूला तो कारणीभूत ठरू शकतो. तुमचा नवरा तुमच्यावर प्रेम करतो की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताने सिंदूर लावा आणि बघा की तो थोडा सिंदूरही तुमच्या नाकावर पडला तर तो तुमच्या पतीवर तुमचा पती तुमच्यावर खूप प्रेम करतो असे म्हणतात. हे कदाचित तुम्हाला वेगळंच वाटेल, परंतु हे तुम्ही करून बघा. नवऱ्याच्या नाकावर सिंदूर पडला तर नवरा पती पत्नीचे प्रेम आणि आगामी काळ दर्शवते असे म्हणतात. भविष्यात त्यांचे नातेही घट्ट होते. याशिवाय स्वतःहून सिंदूर लावताना नकळत नाकावर पडल्यास याचा अर्थ असा होतो की पतीकडून काही चांगली बातमी. स्त्रियांसाठी स्त्रिया हे सिंदुराशिवाय अपूर्णच आहेत. हिंदू कथामध्ये स्त्रियां म्हणजे सिंदुराबद्दल खूप असं आध्यात्मिक महत्त्व आहे. तर अनेक वेळा घाईत किंवा नकळत स्त्रिया कपाळावर आपल्याला सिंदूर लावतात, तर ते चुकीचं आहे. एखाद्या स्त्रीने मध्यभागी ऐवजी काठावर सिंदूर लावला तर तिचा नवराही तिच्या पाठोपाठ दूर राहतो असं म्हणतात. पती आणि पत्नी दरम्यान परस्परी नात्यात मतभेद हे कायम राहतो. तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की एखाद्या स्त्रीने तिच्या प्रार्थनेसाठी दरबारात लांब सिंदूर लावला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील दीर्घ होते असे म्हणतात आणि त्यांना माता पार्वतीचा आशीर्वाद लाभतो. एखाद्या स्त्रीने केसामध्ये सिंदूर लपवला तर तिचा पती नवरा म्हणजे समाजात जसा जसा त्याला आपण लपवला तसाच त्या पतीलाही मान मिळतो असे म्हणतात. सिंदूर लांब आणि प्रत्येकाला स्पष्टपणे दिसन असं तुम्ही करू नका. सिंदूर जर कपाळा सिंदूर जर कपाळावर लावताना तो पडला तर तो अशुभ मानले जाते. हे तुमच्या नात्यात दरी निर्माण होण्याचे लक्षण आहे. अशा स्थितीत तुम्ही देवी पार्वतीचे ध्यान करून क्षमा मागावी, जेणेकरून हे टाळता येईल. एखाद्या व्यक्तीला स्वप्नात सिंदूर घातलेली स्त्री दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. यातून आर्थिक फायदा होतो. अशा स्त्रीला स्वप्नात पाहणे हे अतिशय शुभ मानले जाते. तर काय या होत्या अशा आपल्या गोष्टी.